दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्त तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सुनील शांताबाई भारतदादा पाटील तांबे, संचालक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना प्रवरानगर आणि जनसेवा मंडळ दाढ बुद्रुक यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम महात्मा फुले विद्यालय दाढ बुद्रुक येथे पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील होत्या. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की स्वर्गीय भारतदादा तांबे पाटील आणि स्वर्गीय देवीचंद भाऊ तांबे पाटील यांची गावासाठी असलेली तळमळ आणि गावातील लोकांसाठी असलेले त्यांचे परिश्रम आदी गोष्टींचा वारसा सुनील भाऊ तांबे पुढे घेऊन जात आहेत.
नमस्कार. आज पद्मश्रींच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या ह्या महात्मा फुले संस्थेमध्ये जो काय आपण कार्यक्रम घेतलेला आहे, या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय भाऊसाहेब पाटील गाडेकर, आमच्या ज्येष्ठ महिला भगिनी शांतताई भारत तांबेताई, आपल्या कारखान्याचे संचालक माननीय सुनील भाऊ पाटील तांबे, दुसरे आपले संचालक माननीय गोरख पाटील तांबे, दाढ विकास सोसायटीचे चेअरमन माननीय भाऊसाहेब पाटील पाळंदे, आपल्या ट्रक सोसायटीचे संचालक माननीय भारत पाटील वाकचौरे, प्रवरा बँकेचे संचालक माननीय संजय पाटील गाडेकर, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय प्रल्हाद पाटील बनसोडे, माजी संचालक माननीय प्रतापराव पाटील तांबे, माननीय भाऊराव पाटील तांबे, आज ज्यांचा वाढदिवस आहे आपल्या गावचे उपसरपंच नकुल पाटील तांबे, तसेच उपकार्यकारी अभियंता माननीय मयूर मनोत, आपल्या गावचे सरपंच तात्यासाहेब सातपुते, प्रवरा कारखान्याचे माजी संचालक माननीय अशोक पाटील गाडेकर, आपले प्राचार्य माननीय थेटे सर, केंद्र प्रमुख माननीय कोळेकर सर, उपस्थित आमच्या सहकारी सुवर्णताई, ज्योतिताई, उपस्थित सर्व शाळेचे शिक्षक शिक्षिका, सर्व ग्रामस्थ, महिला बंधू भगिनींनो, आमचे विद्यार्थी विद्यार्थिनींनो, खरं तर उशीर भरपूर झालेला आहे आणि सर्व शाळेचे विद्यार्थी बऱ्याच वेळापासून इथं बसलेले आहेत, परंतु बऱ्याच दिवसापासून सुनील भाऊच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची जी काही तळमळ होती की आपल्याला साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला हा शाळेची पुस्तक वह्या वाटपाचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, परंतु वेळेअभावी मला त्यावेळी शक्य झालं नाही. आणि योगायोगाने आपल्या गावामध्ये एक पतसंस्थेचं उद्घाटन होतं, एक ट्रान्सपोर्टच्या संदर्भातलं एक उद्घाटन होतं आणि ज्या महिलांनी शिलाई मशीनचे कामं केलेले आहे यांचं प्रशस्तीपत्रक आणि आपल्या ह्या शाळेमध्ये हा कार्यक्रम, असे तीन चार कार्यक्रम आपण ह्या गावामध्ये आयोजित केलेला आहे. त्याच्यामुळे या कार्यक्रमाला यायलाच मला खरं थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या गावातले ज्येष्ठ व्यक्तिमत्व ज्यांनी स्वतःचा कधी विचार केला नाही पण दुसऱ्यांमध्ये राहून जे काही कार्य त्यांनी केलेलं आहे, असे आज स्वर्गीय भारतदादा पाटील तांबे असतील, देवीचंद भाऊ असतील, अशाच्या रूपाने आपल्या सर्वांना आशीर्वाद मिळालेले आहे. आणि त्यांच्या निमित्ताने आपल्या शालेय कार्यक्रमामध्ये जे काही वह्यांचं वाटप केलं, मागे देवचंद भाऊच्या नावाने आपले सीसीटीव्ही दिलेले आहे. निश्चितच आपल्या संस्थेमध्ये आपल्या शाळेला आपल्या ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जी जी गरज आहे ते ते वस्तू देण्याचं काम आपले हे ग्रामस्थ लोक करत असतात. आज मला माहिती आहे की आताच मी दहावीच्या मुलीला बोलवलं, तिला म्हटलं पद्मश्रीबद्दल तू दहा वाक्य बोल, कारण ज्या संस्थेमध्ये आपण शिक्षण घेतो त्या संस्थेचा संस्थापक ज्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे काय नाही याची जर माहिती नसेल तर निश्चितच ते शिक्षण आपल्या उपयोगाचं नाही.
याप्रसंगी दाढ बुद्रुक ग्रामपंचायतीचे कर्तव्यदक्ष उपसरपंच ॲडव्होकेट नकुल तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त सौ शालिनीताई विखे पाटील यांनी त्यांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कार्यक्रमाला अनिल तांबे पाटील, भाऊसाहेब गाडेकर, कारखान्याचे संचालक गोरक्षनाथ तांबे पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन भाऊसाहेब पाळंदे सर, ट्रक सोसायटीचे संचालक भारत वाघचौरे, प्रवरा बँकेचे संचालक संजय गाडेकर, दाढ बुद्रुक गावचे उपसरपंच नकुल तांबे पाटील, सरपंच तात्यासाहेब सातपुते, कारखान्याचे माजी संचालक अशोकराव गाडेकर, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर दीपक धावणे, सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता मनोज साहेब, प्रल्हाद बनसोडे, प्रतापराव तांबे, भाऊराव तांबे, शाळेचे प्राचार्य थेटे सर, केंद्रप्रमुख कोळेकर सर, जितेंद्र माळोदे, आकाश तांबे, दाड बुद्रुकचे समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, लोणी.